भाजपमध्ये माजी आमदार राजनजी पाटील व माजी आमदार यशवंत माने यांचा भाजप प्रवेश झालेला आज पाहायला मिळाला. मला आवर्जून त्यांच्याकडून एक त्यांच्या प्रवेशावर एक टिप्पणी करायची आहे. ज्यांनी भाजपचे पाळंमुळं सर्व भारत देशामध्ये रुजवली ते माजी पंतप्रधान कैलासवासी अटल बिहारी वाजपेयी यांनी संसदेमध्ये एक मत त्यांच्या बाजूने कमी पडलं तर आपल्या पंतप्रधान पदाचा राजीनामा त्यांनी त्या ठिकाणी दिला गेला. दुसरी गोष्ट या ठिकाणी सांगायचं झालं तर आत्ताच महाविकास आघाडीचं सरकार असताना सभागृहामध्ये मतदान व्हायच्या आधी आपण अल्पमतात आलेलो आहे असं समजल्या समजल्या आपल्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला. या ठिकाणी आपला नेता हा विधानसभा लढवतोय म्हटल्यानंतर कैलासवासी अनंतराव देवकते साहेबांनी देखील दुग्ध विकास मंत्री असताना मंत्रिपदाचा राजीनामा दिला, आमदारकीचा राजीनामा दिला आणि आपल्या नेत्याला त्या ठिकाणी सुशीलकुमार शिंदे साहेबांना निवडणूक लढवण्यासाठी जागा मोकळी करून दिली. कैलासवासी आर आर पाटील यांनी देखील अशाच पद्धतीनं पार्टीनं राजीनामा द्यायला सांगायच्या आधी देखील आपला राजीनामा देखील दिला आणि राजीनामा द्यायला दिल्यानंतर आपला सरकारी बंगला खाली करून टेम्पोनं सगळं सांगलीला सामान भरून गेलं. आमदारकीचा राजीनामा नारायण राणे साहेबांनी देखील या ठिकाणी पक्षांतर करत असताना आपल्या आमदारकीचा राजीनामा दिला आणि दुसऱ्या पक्षामध्ये प्रवेश केला. मला आवर्जून या ठिकाणी गोष्ट विचारायची आहे, कुठं पाहायला मिळली नाही, सोशल मीडियावर आली नाही, कुठल्या टीव्हीवर आली नाही. जसा राजीनामा जसा प्रवेश झाला असं सोशल मीडियावर आलं, तसा ज्या पक्षाने तुम्हाला महामंडळ दिलं होतं त्या महामंडळाचा राजीनामा फेकून तुम्ही खऱ्या अर्थानं भाजपमध्ये प्रवेश करायला पाहिजे होता. हा राजकीय संकेत आहे, हा राजकीय विचार आहे आणि हा राजकीय संकेत असताना देखील तुम्ही खरकट घेऊन, राष्ट्रवादीचं खरकट घेऊन तुम्ही भाजपमध्ये गेला, याबद्दल मला थोडी खंत वाटतेय. मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं, ज्यावेळेला पक्षांतर होत होतं आणि आपण भाषण करत असताना त्या ठिकाणी सांगितलं, पक्ष तर बदलत तुम्ही आहेत पण आम्ही पक्ष बदलणारी नाही, अशा पद्धतीने तुम्ही त्या ठिकाणी सांगितलं. आपण थोडं आत्मचिंतन केलं पाहिजे आणि राजीनामा का नाही दिला याचं उत्तर देखील आपण जनतेला दिलं पाहिजे, अशा विचाराचा मी कार्यकर्ता आहे. धन्यवाद.